नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे करायला सोपं आणि पटकन होणारं अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर असणारं कैरीचं पन्हं किंवा कैरीचं सरबत. यासाठी सर्वात आधी स्वच्छ केलेल्या कैरीची साल काढायची आणि बारीक तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे. यातच पाऊण वाटी साखर घालायची. आता हे जे साखरेचं प्रमाण आहे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कैरी किती आंबट किती गोड आहे यानुसार कमी किंवा जास्त करू शकता. मोठ्या आल्याच्या तुकड्याचे लहान लहान तुकडे करायचे किंवा आलं किसून यात घालायचं आणि अर्धी वाटी पुदिन्याची पानं घालून सगळं एकत्र बारीक वाटायचं. वाटून झालं की आता हे एका भांड्यात काढायचं आणि 1.5 ते 2 ग्लास माठातलं थंड पाणी यात ओतायचं. आता यात चवीनुसार मीठ, अर्धा चमचा भाजून बारीक केलेली जिरे पावडर आणि 1 किंवा 2 चिमूट मिरी पावडर घालून सगळं मिक्स करायचं. आता हे तयार झालेलं कैरीचं पन्हं किंवा कैरीचं सरबत असंही पिऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंड करून सर्व करताना यात भिजवलेला सब्जा बी आणि बर्फाचे तुकडे घालून देखील पिऊ शकता. रुचकर आणि चविष्ट कैरीचं पन्हं किंवा कैरीचं सरबत पिण्यासाठी तयार झालेलं आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.